नमस्कार, मी BOLTA MAHARASHTRA प्रतिनिधी, परतूर तालुका येथील जे सायकली अपंगासाठी आलेले आहेत त्या सायकली तशाच सडत आहेत आणि ह्या सायकली आपण पाहतात की ह्या सायकली कमीत कमी 1 वर्ष झालेले आहेत, तसेच पडून आहेत आणि ह्या सायकलीचा काहीही निष्कर्ष निघलेला नाही. तरीही BDO साहेबांनी किंवा CO साहेबांनी याचा निर्णय लावावा की ह्या सायकली का करायच्यात व याचा जे हे राहिलेले आहेत असंच सडत चाललेले आहेत, याचं असं करत चालणार, याची दखल कोणी घेणार नाही का? याची माहिती BDO साहेबांनी आम्हाला द्यावी, ही माझी नम्र विनंती. हे पाहत आहात तुम्ही, समजा सायकली पडलेल्या आहेत, तिथं आम्ही व्हिडिओ बनवून टाकत आहोत, तरी आम्हाला लवकरात लवकर निर्णय द्यावा. नमस्कार.